तर शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात सिंहासन रूढ पुष्पपूजा आकर्षक फुलांच्या सजावटीनं बांधण्यात आली आहे. संपूर्ण मंदिराला फुलांची आकर्षक सजावट केली गेली आहे. विद्युत रोषणाई सुद्धा केली आहे. मंदिरात संपूर्ण भक्तिमय वातावरण आहे. शारदीय नवरात्र उत्सव नऊ दिवस साजरा होतोय. यावेळेस भजन, फुगडी अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन हे केलं जात आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रात शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे बघितलं तर उत्साहाचं वातावरण हे नऊ दिवस राहणार आहे. मी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले सातेरी मंदिर येथे आलेलो आहे. सातेरी हे वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत आहे आणि याच ठिकाणी मी आलेलो आहे. ही जी आज आहे ती सिंहारूढ पुष्पपूजा आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही पुष्पपूजा आज बांधलेली आहे. मात्र एक वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरची जशी महालक्ष्मी मंदिरात जशी विविध रूपात नऊ रूपात जी पूजा केली जाते तशाच पद्धतीने दररोज नऊ रूपात ही पूजा केली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर तीनशे सेहेचाळीस ठिकाणी सार्वजनिक नवरात्रोत्सव तर चाळीस ठिकाणी खाजगी नवरात्रोत्सव जी जी पूजा आहे ती केली जाते. संपूर्ण जिल्ह्यात बघितलं तर उत्साहाचं वातावरण आहे आणि यावेळी भजन, कीर्तन, पूजन अशा पद्धतीने जे उत्साहपूर्ण वातावरण केलं जातं. इथले ज्या सुवासिनी असतात त्या देवीची ओटी आहे ती भरतात आणि एकंदर पाहिलं तर सध्या सर्वच ज्या मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.